नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. आज आहे 26 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील वातावरण बिघडले, चिंता वाढली. मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. कालच्या दरम्यान आपल्याला राज्यामध्ये संपूर्ण ढगाळ वातावरण पाहायला मिळाले, तर काही भागात विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील आपल्याला राज्याच्या काही भागात कालच्या दरम्यान झालेला पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजही आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस, तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राज्यामध्ये असणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज नेमक्या रोज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये सोलापूर, पंढरपूर, करमाळा, इंदापूर, तुळजापूर, कुर्डवाडी, कर्जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला सकाळपासूनच मुसळधार पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर यातील काही भागात अतिमुसळधार पाऊस देखील राहणार आहे. तसेच पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये काही भागात ढगाळ वातावरण असेल, तर यातील बहुतांश परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव या परिसरात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे. आणि तसेच या पावसात वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण जास्त राहणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये फार मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्याला पूर्व विदर्भात नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, हिंगणघाट या परिसरांमध्ये ढगाळ वातावरण, तर काही भागात मुसळधार पाऊस यातील काही परिसरात झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये फार मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्याला पूर्व विदर्भात नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, हिंगणघाट या परिसरांमध्ये ढगाळ वातावरणासह मुसळधार पाऊस यातील काही परिसरात पाहायला मिळेल. तर काही परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये दुपारपर्यंत पूर्णतः ढगाळ वातावरण राहणार आहे. तर दुपारनंतर या संपूर्ण परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहायचे झाले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर व तसेच संपूर्ण खानदेशच्या भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल.
मात्र दुपारनंतर व रात्री दरम्यान नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी व यातील आसपासच्या परिसरात पावसाचा जोर वाढणार आहे. मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. पुढे कोकणामध्ये सुद्धा आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. यामध्ये पाहायचे झाले असता मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच इतरही परिसरांमध्ये काही भागात तापमान व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण या सर्वत्र परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची म्हणजे 26 सप्टेंबर रोजीची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.